मध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारची वाढ केली जाते आहे. विलिनीकरणाचा जो मुद्दा आहे हा कमिटीच्या समोर असल्यामुळे सरकार याबाबतीत निर्णय घेऊ शकत नाही आणि म्हणून स्वतः सरकारने आज दोन पावलं पुढे येऊन एसटी कर्मचाऱ्यांचा संप लांबू नये किंवा त्यांची परवड होऊ नये म्हणून सरकारने आज आपली भूमिका जाहीर केलेली आहे. जे एसटी आंदोलनाचे नेते होते त्यांच्याबरोबर ही चर्चा केलेली आहे आणि मला असं वाटतं की जे काही त्यांच्या मनात जी काही भीती होती त्याच्यात दोन मुद्दे प्रामुख्याने होते. एक तर आमची वेतनवाढ चांगली झाली पाहिजे आणि आम्हाला पगाराची शाश्वती मिळाली पाहिजे. हे दोन जे महत्त्वाचे मुद्दे होते हे दोन्ही मुद्दे आज सरकारने मान्य केल्यामुळे आता संप करण्यासारखी परिस्थिती नाही. कृपया कामगारांनी संप मागे घ्यावा.
साहेब, तुम्ही जो प्रस्ताव दिले तो प्रस्ताव एसटी कर्मचाऱ्यांसाठी समाधानकारक आहे, त्यांचा विश्वास बसेल का? ते संप मागे घेतील का? तुमचं म्हणणं
मला वाटतं की ते संप मागे घेतील. संप मागे घेण्यासाठी ज्या काही त्यांच्या अपेक्षा होत्या त्या सरकारने पूर्ण केल्या.
उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित पवार देखील
या एसटीचा संप मिटवण्यासाठी शासनाने ही जी आज वेळेवरती पगार देण्याची हमी घेतलेली आहे या संदर्भामध्ये मी मुख्यमंत्र्यांशी, उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केली, पवार साहेबांशी देखील त्यांचं देखील मार्गदर्शन घेतलं आणि या सर्व नेत्यांशी चर्चा करूनच शासनाने आपला हा निर्णय जाहीर केला.
प्रस्ताव आझाद मैदान आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले एसटी डिपोमध्ये जे कर्मचारी संपावरती बसले त्यांनी जर मान्य केला नाही तर तुमची काय भूमिका राहील?
जर मान्य केला नाही तर त्याच्यावरती काय करायचं याचा शासन निर्णय घेईल.
कायदेशीर कारवाई, कायदेशीर कारवाई, कायदेशीर कारवाई साहेब.
तो.